संविधान दिनानिमित्त वॉक फॉर संविधान रॅली संपन्न. बार्टीच्या संविधान रॅलीत हजारो विद्यार्थी व नागरिकांचा सहभाग. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी आणि सहाय्यक आयुक्त समाज कल्याण, पुण्यातील संविधानप्रेमी नागरिक यांच्या संयुक्त विद्यमाने संविधान दिनानिमित्त वॉक फॉर संविधान रॅली आयोजित करण्यात आली. या रॅलीचे उद्घाटन विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बार्टीचे महासंचालक सुनील वारे, यशदाचे उपमहासंचालक डॉ मल्लीनाथ कलशेट्टी, अप्पर जिल्हाधिकारी तथा बार्टी विभागप्रमुख मारुती बोरकर, उपजिल्हाधिकारी अनिल कारंडे, उपायुक्त वृषाली शिंदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी शुभांगी पाटील, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विशाल लोंढे, जिल्हा समाज कल्याण अधिकारी राधाकिशन देवढे, बार्टीचे विभाग प्रमुख डॉक्टर बबन जोगदंड यांच्यासह विविध संघटनेचे पदाधिकारी, विविध विद्यालय, महाविद्यालयाचे विद्यार्थी, महार रेजिमेंटचे माजी सैनिक, नागरिक उपस्थित होते. वॉक फॉर संविधान रॅलीला भिडेवाडा येथून सुरुवात झाली आणि ती पुढे लाल महाल, दारुवाला पूल, फडके हौद, ऑगस्ट 15 चौक, जुनी जिल्हा परिषद यामार्गे मार्गक्रमण करीत पुणे स्टेशन परिसरातील महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले आणि संविधान प्रास्ताविकेचे वाचन विशाल लोंढे यांनी केले. सामुदायिक वाचन करून रॅलीचा समारोप करण्यात आला. पुणे शहरातील प्रतिष्ठित नागरिक, महिला, शालेय व महाविद्यालयाचे विद्यार्थी, एनसीसीचे विद्यार्थी, अधिकारी, बार्टी व सामाजिक न्याय विभागाचे कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या कार्यक्रमात सहभागी मान्यवर, अधिकारी, नागरिक, विद्यार्थी यांचे आभार सतीश गायकवाड यांनी मानले. पुणे सिटी रिपोर्टर विठ्ठलराव बेडगेची रिपोर्ट.